कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूर येथे झालेल्या हल्ल्याप्रकरणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर शांततेत सुरू असलेल्या एमआयएमच्या आंदोलनाला काहींनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. अज्ञात गटाने आंदोलनात प्रवेश केल्यानंतर एक जमाव आक्रमक झाला. काही अंतरावर चांदणे चौक वाहने अडवून टवाळखोरांनी आक्षेपार्ह घोषणाबाजी केली. परिणामी तणाव वाढण्याची शक्यता लक्षात येताच पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत सौम्य लाठीचार्ज केला. पोलिसांनी पाठलाग सुरू करतानाच हुल्लडबाजांनी धूम ठोकली. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली.
विशाळगड आणि गजापूर येथे झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं. तेथे मोठ्या प्रमाणावर घरे आणि वाहनांची तोडफोड होऊन धार्मिक स्थळावर हल्ला करण्यात आल्याच्या निषेधार्थ एमआयएमच्या वतीनं माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात शुक्रवारी दुपारी विभागीय येथे धरणे आंदोलनाची हाक दिली होती. पोलिसांनी देखील एमआयएमचे आंदोलन संपल्यानंतर एका जमावाने चांदणे चौकात एकत्र येत 5:30 वाजता आक्षेपार्ह घोषणाबाजी सुरू केली. आगामी काळात कोल्हापूरला जाणार असं सांगून 3 वर्षापूर्वी संभाजीराजे यांनी छत्रपती शाहू महाराजांचे सामाजिक ऐक्यावर असलेले पुस्तक मला भेट दिले होते. हे पुस्तक मी त्यांना भेटून परत करणार आहे आणि सामाजिक ऐक्याची व्याख्या पुन्हा नव्याने विचारणार आहे, असं देखील जलील यावेळी म्हणाले. त्यांना अटीशर्तीवर परवानगी देण्यात आली होती. दुपारी 3 वाजेपर्यंत 2 ते 2.5 हजार समाजबांधव एकत्र आले होते. क्षणात दुकाने बंद केली. उपायुक्त नितीन बगाटे यांनी निरीक्षकांच्या गाडीत मागे बसून धाव घेतली. धिंगाणा घालणारे तरुण दिसताच गाडीतून उतरून पाठलाग सुरू केला होता. काहींना सौम्य लाठीचार्जचा हंगा देखील दाखवला. परिणामी एकच धावपळ उडाली आणि टवाळखोर घरात लपल्याच्या संशयामुळे 2 घरात शोधही घेण्यात आला. मात्र ते मिळून आले नाही. पोलिसांच्या आक्रमक भूमिकेमुळे परिस्थिती नियंत्रणात आली. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने छत्रपती शाहू आणि छत्रपतींना निवडून आणण्यासाठी मोलाचा प्रयत्न केले आणि तरीदेखील त्याच समाजाला लक्ष्य करणं आम्ही सहन करणार नाही. शासनाचा गुप्तचर विभाग अपयशी ठरला, असा आरोप जलील यांनी माध्यमांशी बोलताना केला. इम्तियाज जलील 3:30 वाजता आंदोलनस्थळी दाखल झाले. तोपर्यंत अन्य नेत्यांचे भाषणं सुरू होते. काही वेळेसाठी पोलिसांनी दोन्ही बाजूची वाहतूक थांबवली आणि 4:30 वाजता जलील यांचे भाषण सुरू असतानाच अचानक 40 ते 50 जणांच्या जमावाने आक्षेपार्ह घोषणाबाजी केली होती. Bureau report, AIN news, Sambhajinagar.